आज करूया झटकीपट होणारा आलू छोले मसाला. बेस्ट लागतो. आता छोले मसाला म्हणलं की ग्रेव्ही आलीच, पण त्यासाठी कांदा टोमॅटो वेगळं भाजायला नको. मस्त शॉर्टकट सांगते. तर पहिल्यांदा काय करू, कॉटनच्या कपड्यामध्ये चहा पावडर आणि काही खडे मसाले बांधून पोटली केली. आता ग्रेव्हीसाठी 2 मोठे कांदे फक्त सोलले आणि त्याला असे काप दिले. सोबतच 4 पिकलेले टोमॅटो असे काप देऊन घेतले. आता कुकरमध्ये भिजवलेले छोले, बटाट्याच्या मोठ्या फोडी, तयार केलेली मसाल्याची पोटली, पाणी आणि मीठ घालायचं आणि यामध्ये सोललेले कांदा टोमॅटो घालून याच्या शिट्ट्या करायच्या. कुकरच्या शिट्ट्या झाल्या, त्याची पूर्ण वाफ जिरली. आता याला उघडूयात. आता मानवी वृत्ती, झालं काम की हो लांब, तसंच मसाल्यांची पोटली हवे तेवढे फ्लेवर मिळाले की काढून टाकली. कांदा टोमॅटो काढून गार केले, त्याला मिक्सरच्या भांड्यात घेतलं. यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून पेस्ट केली. आहे ना शॉर्टकट, पटकन आपली ही पेस्ट तयार झाली. आता फोडणी करू. तेलावर जिरं आणि कांदा परतला, त्यामध्येच 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर परतली आणि तयार केलेली ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतून घेतली. हळद घालून मिसळलं आणि शिजवलेले छोले बटाटे घातले. गरजेपुरतं गरम पाणी घालायचं आणि याला उकळी आणायची. उकळी आली की यामध्ये घालूयात 1 चमचा केप्रचा गरम मसाला, सोबतच चवीप्रमाणे मीठ घालू आणि 2 मिनिटं उकळू देऊ. तोवर आपण याचा ऐच्छिक तडका करू, जो पूर्णपणे ऐच्छिक आहे. तुपावर हिंग, हिरवी मिरची आणि काश्मीरी मिरची परतली, मस्त चरचरीत तडका दिला, कोथिंबीर घातली आणि हे बघा आपला झटकीपट होणारा सरिताच्या स्वयंपाकघरातला आलू छोले मसाला तयार.